नमस्कार मित्रांनो, राजकारणी मंडळी आता आपल्या शेअर बाजाराच्या ज्ञानाबाबत ही त्याचं भांडवल करायला सुरुवात करायला लागली. मग ते मोदी, शहा, आपल्या अर्थमंत्री निर्मला सीतारामन असतील किंवा राहुल गांधी, या सगळ्या मंडळींनी शेअर बाजाराबद्दल केलेल्या कमेंट्स आणि त्यामुळे लोकांनी घेतलेले गुंतवणुकीचे निर्णय यामध्ये अनेकांची दिशाभूल सध्या व्हायला लागली आहे. आणि ही दिशाभूल का होते? तर ज्या वेळेला आपल्याला एखाद्या गोष्टीचं ज्ञान नसतं त्यावेळेला आपण निर्णय भावनिक होऊन घेतो. मग ते कधी मोहानी घेतलेले निर्णय असतील तर कधी भीतीने घेतलेले निर्णय असतील. पण मोह आणि भीतीनी आर्थिक निर्णय घेतले जात नाहीत. आर्थिक निर्णय तर ज्ञानाने घेतले जातात. लक्षात घ्या, एखादा आकडा काही कोटींमध्ये गेला ना की सामान्य माणसाला तोच फक्त अर्थ एवढाच लागत असतो की हा ना काहीतरी खूप मोठा आकडा आहे. मग ते 300 कोटी काय, 3000 कोटी काय किंवा 3 लाख कोटी काय, सामान्य माणसाला फक्त कळत नसतं की हे नक्की किती मोठं आहे. तर लक्षात घ्या, आत्ता या क्षणाला भारतीय शेअर बाजाराचं सगळं मार्केट कॅपिटल जर आपण पाहिलं एकंदरीत तर ते 40 ते 43 लाख कोटी या रेंजमध्ये आहे. आता मी देखील स्पेसिफिक आकडा नाही घेतला, 40 ते 43 लाख कोटी असं म्हणालो. का बरं? कारण शेअर बाजार हा सदैव चंचल आहे. आपण ऐकतो ना, लक्ष्मी चंचल असते, तशी लक्ष्मीचं मूर्तिमंत उदाहरण म्हणजे आमचा शेअर बाजार. मित्रांनो, हा शेअर बाजार सदैव चंचल राहिलेला आहे. आणि जर आपण इतिहासात डोकावून बघितलं, आज आपण 2024 मध्ये आहोत मित्रांनो, 2004 साली म्हणजे बरोबर 20 वर्षापूर्वीच्या काळात त्यावेळेला वाजपेयींचं गव्हर्नमेंट होतं आणि वाजपेयींचं गव्हर्नमेंट जाऊन जसं काँग्रेस निवडून आली त्यावेळेला असलेलं मार्केट साधारण 5600 सेन्सेक्स होता. त्या 5600 5800चा सेन्सेक्स जसं लक्षात आलं की बीजेपी सत्तेत येत नाहीये, शेअर बाजार खूप मोठ्या प्रमाणात पडायला लागला आणि हा पडायचा जे प्रमाण होतं ते साधारणपणे 5000ची पातळी देखील सोडणार होतं. म्हणजे तत्कालीन परिस्थितीत जर आपण बघितलं तर हा पडझड 10%पेक्षाही मोठी होती त्यावेळच्या साईजप्रमाणे. सो त्यावेळेला देखील ही अशा प्रकारची मोठ्या प्रमाणातली पडझड त्यावेळेला झाली होती, बीजेपी सत्तेत आली नाही म्हणून. पण जसं लक्षात आलं की सोनिया गांधी आणि राहुल गांधीपैकी कोणीही पंतप्रधानपद घेणार नाहीये आणि देशाचं पंतप्रधानपद अर्थतज्ञ डॉक्टर मनमोहन सिंग घेणार आहेत हे कळल्यापासून शेअर बाजारांनी वरचा प्रवास सुरू केला आणि अर्थतज्ञ ज्यांनी आपल्याला लिबरलायझेशन, प्रायव्हेटायझेशन, ग्लोबलायझेशन असे 1991 साली अत्यंत महत्त्वाचे निर्णय घेऊन अर्थव्यवस्थेला दिशा दिलेली, उभारी दिलेली नेते पंतप्रधानपदी विराजमान होत आहेत हे जसं लक्षात आलं मार्केटला, मार्केटनी भरधाव वेग घेतला आणि मार्केट ज्या वेगाने वाढायला लागलं. मित्रांनो, पुढच्या 3 वर्षातच हा 5,000 5,500 असलेला सेन्सेक्स 21,000ची पातळी ओलांडलेल्या अवस्थेत होता. लक्षात घ्या, 5-5,500 ज्याला 21,000ची पातळी ओलांडली जाते त्याला ही झालेली वाढ ऑलमोस्ट 3 ते 3.5 पट असते. 300 ते 350 टक्क्यांनी वाढलेली ही झेप फक्त 3 ते 3.5 वर्षात होती. मार्केट नेहमी लक्षात घ्या हे अशा भावनांनी प्रेरित होऊन गुंतवणुका खेचून आणत असतं आणि जगभरातल्या अनेक मोठ्या गुंतवणूकदारांनी, भारतातल्या गुंतवणूकदारांनी हा विश्वास दाखवला आणि मार्केटनी 20-21 हजाराचा प्रवास केला. पुढे ह्यात दुर्दैवानी सब प्राईम क्रायसिस आणि काही जे काही अडचणी आल्या त्यामुळे तो 21,000चं जे मार्केट होतं ते 8-9 हजारापर्यंत आलं आणि नंतर पूर्ण हा मनमोहन सिंगांचा काळ संपेपर्यंत काही 21,000चा टप्पा परत त्यांच्या नशिबी सेन्सेक्सच्या पाहण्यात आला नाही. मग ही 21,000ची पातळी कधी ओलांडली गेली तर 2014 साली पुन्हा बीजेपी सरकार येणार अशा प्रकारे आणि स्टेबल गव्हर्नमेंट येणार अशा प्रकारे ज्यावेळेला मार्केटमध्ये वातावरण निर्माण व्हायला लागलं त्यावेळेला पहिल्यांदा 21,000ची पातळी ओलांडली गेली. आणि ज्या दिवशी आपल्या पंतप्रधानांनी नरेंद्र मोदी यांनी ज्या वेळेला ह्या पंतप्रधान पदी विराजमान होणार असे अकराळ विक्राळ बहुमत घेऊन सत्ता ग्रहण केली त्यावेळेला 25,000ची पातळी देखील ओलांडली गेली होती. लक्षात घ्या, शेअर बाजाराचा हा असा प्रवास सदैव चालत राहणार आहे. साधारण 1979 साली सेन्सेक्सची स्थापना झाली. मी शेअर बाजारातली तिसरी पिढी आहे. माझ्या आजोबांनी तर सेन्सेक्स स्थापन होण्याच्याही आधीपासूनच्या काळात शेअर बाजारात व्यवहार केलेले आहेत. हे शेअर बाजार हा अनेक सामान्य लोकांसाठी अजूनही गूढ असा विषय आहे. हा गूढ असा विषय काय आहे बरं? तर लक्षात घ्या, या गूढ विषयाबद्दल ज्ञान लोकांना नाही आहे. ज्या क्षणी आपल्याला ज्ञान त्याचं मिळतं त्यावेळेला त्याच्यातलं गूढ निघून जातं. आपण म्हणतो ना, तमसोमा ज्योतिर्गमय, अंधारातनं प्रकाशाकडे जाणं. हे अंधाराकडनं प्रकाशात जाण्यासाठीच तर आम्ही हा प्रयत्न करतोय आणि जास्तीत जास्त गुंतवणुका, शेअर बाजार याबद्दल आपल्याला ज्ञान देण्यासाठी म्हणून आम्ही हा सदैव कार्यरत आहोत.
लक्षात घ्या, आता 40 ते 43 लाख कोटी हा जो प्रवास झालाय, आता 2024 साली देखील सत्ताग्रहण होईल की नाही होईल या परिस्थितीमध्ये मार्केट 7-8% वरखाली जाणं त्या आठवड्यामध्ये हे काही मोठी काही गोष्ट आहे का? हे काही इतिहासात पहिल्यांदा घडतंय का? तर मुळीच नाही. जेव्हा जेव्हा नॅशनल लेवलवरती, सेंट्रल लेवलवरती गव्हर्नमेंट चेंज होईल की काय अशा परिस्थितीच्या अनसर्टन सिच्युएशन्स देशाची इकॉनॉमी पाहतच असते, त्यावेळेला देशाचा शेअर बाजार त्याप्रमाणे सेन्सिटिव्हली रिॲक्शन देत असतो. ज्या वेळेला आपण हेच 2004 साली होतो त्याला आपल्या अर्थव्यवस्थेची साईज आणि आजची साईज ह्याच्यामध्ये काही पटींचा फरक निर्माण झालेला आहे. सो त्यामुळे नॅशनल इलेक्शन सारखी गोष्ट घडत असताना हे काही फार मोठं आणि काहीतरी वेगळी घडलेली घटना आहे असं म्हणण्यात तर काहीच अर्थ नाही. मग या प्रसंगामध्ये ज्या वेळेला आपले नरेंद्र मोदी किंवा अमित शाह किंवा निर्मला सीतारामन हे म्हणत होते की आम्ही सत्तेत आलो तर मार्केट वाढेल आणि तुम्ही गुंतवणुका त्याप्रमाणे करा, असं जो काही काँग्रेस गव्हर्नमेंटचा आरोप आहे, जर 2 मिनिटासाठी आपण मानलं की हे असा प्रकारचा त्यांनी हे बोललं, ते राजकारणी आहेत. राजकारणी मंडळी अशा प्रकारे ज्या वेळेला सत्ता ग्रहण करायची आहे, सत्ता मला हवी आहे, त्यासाठी म्हणून इलेक्शनच्या कालावधीमध्ये अनेक गोष्टींचा टूल म्हणून वापर करतात. त्याप्रमाणे त्यांनी देखील ह्या टूल म्हणून जर लोकांना सांगितलं असेल की आता आम्ही जर सत्तेत आलो तर मार्केट वाढेल, तर त्यामध्ये त्यांना दाखवायचा आहे तो विश्वास की आम्ही जर सत्तेत आलो तर शेअर बाजार खूप मोठ्या प्रमाणात वाढेल. आणि जर आपण बघितलं देखील, जर एक्झिट पोल आले त्या दिवशी ज्या वेळेला शेअर बाजार बंद झाला तेव्हाच मार्केट कॅपिटल आणि शुक्रवारी जेव्हा दिवस संपला आणि आता उद्या परवामध्ये ज्याचा सत्ता ग्रहणाचा कार्यक्रम होणार आहे, पंतप्रधानांचा शपथविधी होणार आहे, अशा प्रसंगी मार्केट कॅपिटल हे दोन्ही बघितलं आपण ते 7 ते 8% खालती जाऊन सुद्धा आता पुन्हा त्याच लेवलवरती आलंय. म्हणजे काहीतरी आम्ही सत्तेत येणार आहोत म्हणून ह्यामध्ये खूप मोठी उडी आली आणि मग त्यामुळे कोणीतरी इन्व्हेस्टमेंट केली आणि मग इन्व्हेस्टमेंट काढून घेतली, अशा प्रकारचे जे काही आरोप केले जात आहेत, तर 7 ते 8% मार्केट कॅपिटल वाढणं आणि कमी होणं. बघा आता हे मार्केट कॅपिटल ज्यावेळेला एखादं वाढतं, तुम्हीच लक्षात घ्या, सोन्याचा देखील प्रवास गेल्या काही दिवसामध्ये 60,000च्या पातळीवरनं आज 72,000 73,000च्या पातळीवरती आलाय. आता 2 मिनिटासाठी माना 72,000चं सोनं जर पुन्हा 65,000वरती आलं तर तुम्ही घाबरून जाऊन विकून टाकणार आहात का सोनं?
का नाही विकणार आहात? कारण का तुम्हाला माहिती आहे की हे सोनं आहे, ह्याला व्हॅल्यू आहे. ज्या वेळेला आपल्याला ती व्हॅल्यू काय आहे नक्की ह्याचं ज्ञान नसतं ना मित्रांनो, त्यावेळेला आपण संभ्रमित होतो आणि घाबरून जाऊन निर्णय घेतो. ही अशा प्रकारची टोपीवाला आणि माकडाची गोष्ट आपल्याकडे सदैव चालू असते. आपण शाळेत असताना टोपीवाला आणि माकडाची गोष्ट ऐकलेली ना, की टोपीवाला देखील आपलं एक टोपी अशी आपटतो आणि एकदा त्यांनी टोपी आपटली की माकडं सुद्धा सगळी टोप्या आपटतात. मित्रांनो, शेअर बाजारामध्ये अज्ञानाचा फायदा घेऊन आपलं देखील असं मोठे गुंतवणूकदार सतत माकड करत असतात. ते आपली एक टोपी काढतात आणि अशी जमिनीवरती जोरात आपटून दाखवतात. ती आपटल्यावरती लोकांना घाबरण्याची भावना येते, कारण का त्यांच्याकडे ज्ञान नसतं. मग त्यांच्या हाडे ती जी टोपी आहे तिचा पर्पज काय हे त्यांना माहितीच नसतं आणि ते देखील आपल्या टोप्या टाकतात आणि टोप्यावाल्या सगळ्या टोप्या जमवतो. अशाच प्रकारे शेअर बाजारामध्ये देखील गोष्टी घडत असतात. पण सोन्याबाबत मी तुम्हाला म्हणाल्यावरती 72-73 हजाराचं सोनं जर 65 हजारावर जात असेल तर तुम्ही लगेच विकायला जात नाही. तसंच ज्यांना शेअर बाजाराबद्दल ज्ञानपूर्ण माहिती आहे ते अशा प्रकारे पडझड झाली म्हणून घाबरून जाऊन विकायला देखील जात नाहीत. शेअर बाजारातले सगळेच निर्णय हे आर्थिक सल्लागाराच्या मदतीने घेतले जावे असं सेबी देखील सतत सांगत असते. सो त्यामुळे अशा प्रकारे कोणीही राजकीय नेते मंडळी ह्याचं भांडवल करायला बोलायला लागले म्हणून आपण आपले आर्थिक निर्णय भीतीने किंवा मोहानी त्यांच्या वक्तव्यावरनं घेत असू तर ती चूक नक्की त्यांची आहे का आपली आहे? मला इथे दोष कोणालाच द्यायचा नाही. मला ना दोष बीजेपीला द्यायचा आहे आणि मला ना दोष द्यायचा आहे राहुल गांधींना. लक्षात घ्या, हे सगळेच राजकारणी आहेत आणि हे त्यांच्या त्यांच्या राजकीय फायद्यासाठी टूल्स म्हणून वापरण्यासाठी अनेक आयुध वापरायला पाहत असतात आणि त्यासाठी आज त्यांना जर मोठ्या प्रमाणात पडझड होताना शेअर बाजार दिसत असेल, खूप मोठ्या प्रमाणात नवीन गुंतवणूकदार आलेले आहेत. राहुल गांधींनी त्यांच्या भाषणामध्ये म्हटलं देखील की 5 कोटी गुंतवणूकदार, 5 कोटी गुंतवणूकदार म्हणजे 5 कोटी फॅमिलीज. सो या 5 कोटी फॅमिलीज म्हणजे विचार केला तर 20 ते 25 कोटी लोक, ह्या 20 ते 25 कोटी लोकांवरती इम्पॅक्ट निर्माण करता येण्याची ही संधी आहे. सो त्यांच्यासाठी हे एक राजकीय टूल आहे. पण जर आपल्याकडे त्याबाबतचं ज्ञान नसेल, आपल्या कोणी जर कोणी चांगला आर्थिक सल्लागार नसेल तर काय होतं, अशा परिस्थितीत आपण फक्त संभ्रमित होतो आणि इमोशनली आपण काहीतरी डिसिजन्स घेतो. बघा, शेअर बाजारांनी 1979 सालापासून 2024 सालापर्यंतचा जर सेन्सेक्सचा जरी आपण प्रवास बघितला तर आत्तापर्यंत मिळालेला हा ॲव्हरेज रिटर्न ना 16.5% आहे. शेअर बाजारात गुंतवणुका करणाऱ्या प्रत्येकालाच हा काही 16.5% रिटर्न मिळालेला नाहीये. का बरं? कारण या मधल्या काळात ज्या ज्या वेळेला मार्केट खालती गेलंय किंवा वरती गेलंय त्या वेळेला हे खालती म्हणजे काय आणि वरती म्हणजे काय याबद्दलचा तमस आहे, अंधार आहे, लोकांना त्याबद्दल ज्ञानच नाहीये. त्यामुळे जे काही निर्णय घेतलेत ते ज्ञानाच्या पातळीवरती घेतलेच गेले नाहीत, फक्त भावनेच्या पातळीवरती घेतले की शेअर बाजार त्याची किंमत तुम्हाला चुकती करायला लावतो. आणि जरी तुमचे पैसे वाढलेले असले तरी तुम्ही भावनिक होऊन जर निर्णय घेतले की शेअर बाजार तुमच्या ज्ञानाच्या पातळीप्रमाणे तुम्हाला परतावा देत असतो. एकतर हे ज्ञान तुम्ही स्वतः घ्या आणि त्याप्रमाणे निर्णय घ्या, किंवा तुम्ही स्वतः कुठल्या तरी आर्थिक सल्लागाराचा जे सेबीच्या नियमाप्रमाणे एक्झाम दिलेली असते. आज आम्हाला देखील दर 3 वर्षानंतर अशा प्रकारे एक्झाम्स द्यावी लागते आणि ह्या 3 वर्षानंतर आम्हाला हे सतत रिन्यू करावं लागतं लायसन्स. का बरं? कारण का तर आम्ही अपडेटेड आहोत का हे लोकांना दाखवून देणं, लोकांना सांगणं, त्याची परीक्षा घेणं, अशी अत्यंत सुनियंत्रित व्यवस्था Security Exchange Board of India या नियंत्रण संस्थेनी आज या बांधून ठेवलेल्या व्यवस्थेमध्ये आहे. सेबीच्या कायद्याप्रमाणे या सगळ्या गोष्टी गव्हर्न होत असतात. मात्र ह्यामध्ये आपण असा नियम नाही करू शकत की तुम्ही कुठल्याही तरी सल्लागाराशिवाय तुम्ही औषध घेऊच शकत नाही. म्हणजे जसं मेडिकल सिस्टीममध्ये सांगितलं जातं, because it is हा तुमच्या जीवाशी खेळ, की एखादं कुठले तरी खोकल्यासाठीची औषध आहे म्हणून मला वाटलं ते घ्यावं, पण जर ते मेडिसिन प्रिस्क्रिप्शन शिवाय देता येत नाही असं असेल तर ते कुठेही मिळत नाही. मित्रांनो, शेअर बाजार किंवा या फायनान्शियल मार्केट्समध्ये दुर्दैवाने असं काही आणता येत नाही, कारण का तर लोकशाहीच्या राज्यात आपण आहोत आणि लोकांना जे आपल्या पैशाबरोबर करायचंय नाही करायचंय याबाबत कोणी डिक्टेटोरियल लेवलवरती निर्णय घेऊ शकत नाही. त्यामुळे आज ते सदैव सगळं ओपन आहे आणि ओपनच राहणार आहे. पण अशा परिस्थितीमध्ये आपण मात्र जबाबदार नागरिक आणि जबाबदार गुंतवणूकदार म्हणून या सिच्युएशनकडे पाहिलं पाहिजे आणि या सिच्युएशनमध्ये निर्णय हे ज्ञानाच्या पातळीवरती घेतले पाहिजेत. आपल्याकडच्या अज्ञानाने आपण मोह आणि भीतीने मार्केट, जर मोदी आले तर मार्केट वाढेल या भावनेने भसाभसा गुंतवणुका करणं जितकं वाईट आहे, तसंच आता मोदी नाही आले म्हणजे आता आपल्या इकॉनॉमीचं काही बरं वाईट होणार नाही आता म्हणून गुंतवणुका काढून घेणं, ह्या दोन्ही वर्तनं अतिशय चुकीची आहेत. बघा, हे बीजेपी सत्तेत आली किंवा न आली त्यामुळे तुम्ही घरात घेणार होतात तो एसी उन्हाळ्यात त्रास होतोय म्हणून, हे जर तुमचं ॲस्पिरेशन असेल तर ते ॲस्पिरेशन काय तुम्ही सोडून देणार आहात? किती मोदी भक्त असं म्हणणार आहेत की आता एसी नको मला, किती यंगस्टर म्हणणार आहेत की नाही मोदी सत्तेत येतात किंवा नाही येतात ह्यावरच मी बाईकचा निर्णय घेणार आहे. बघा, देशाचं कन्झम्पशन, 140 कोटी लोकांचा देश आहे, प्रचंड प्रमाणात कन्झम्पशन आहे आपलं. या सगळ्या ह्याच्यात लोकांच्या हातामध्ये पैसा वाढत चाललाय, लोकांना लाईफस्टाईल आपली उंचावत न्यायची आहे, त्यामुळे आपलं मार्केट कॅपिटल हे दीर्घ मुदतीच्या काळात वाढतच राहणार आहे. शेअर बाजारातले निर्णय हे 4 ते 5 वर्षांच्या पलीकडे लागणारे पैसे ह्या गोष्टींना गुंतवणूक म्हणून स्वीकारणं खरं गरजेचं आहे. मात्र ह्या शेअर बाजाराचा देखील आपण खूप गैरवापर करतो. बघा मित्रांनो, आपल्याकडे जेव्हा जेव्हा ना संधी मिळते एखाद्याचा यूज आणि अब्यूज या दोन्ही करण्याची, आपण त्याच्या अब्युजमेंटकडे जास्त वळतो. आज शेअर ट्रेडिंग हा प्रकार देखील आपण खूप अब्यूज म्हणून लेवलवरती वापरतो. मित्रांनो, डेरिव्हेटिव्ह मार्केट्स हे हेजिंगची पद्धती म्हणून विकसित झालेली आहे. ज्यांचे पोर्टफोलिओ हजारो कोटींमध्ये आहेत त्यांना अशा प्रकारे हेजिंग टेक्निक्स वापरणं त्यांच्या पोर्टफोलिओसाठी हा त्याचा मूळ पर्पज आहे. मात्र आपल्याकडे नवखे आलेले इन्व्हेस्टर्स काहीतरी 2-2 3-3 महिन्याचे ट्रेडिंग बिडिंगचे कोर्सेस करतात आणि आपल्या कष्टाचे पैसे ज्या वेळेला ह्यामध्ये वापरतात आणि आज घे उद्या वीक, उद्या घे परवा वीक असं करायला जातात, त्यांनी त्यांचं प्रचंड नुकसान होत आहे. त्यांना लक्षात येत नाही, आज थोडासा फायदा होतो, नंतर थोडंसं नुकसान होतं, थोडा फायदा होतो, थोडं नुकसान होतं. पण तुम्ही एक दीर्घ मुदतीत बघाल तर नुकसान होण्याची शक्यता आणि फायदा होण्याची शक्यता, तर नुकसान होण्याची शक्यता जास्त निर्माण होते. वेअर ॲज जर आपण दीर्घ मुदतीत गुंतवणुका करत असू तर नुकसान होण्याची शक्यता कमी आणि फायदा होण्याची शक्यता जास्त असते. ज्या क्षेत्रात आपल्याला फारसं ज्ञान नाही आहे त्या क्षेत्रात आपण नुकसान होण्याची शक्यता जास्त असलेले पर्याय घेणं हे आपल्या आर्थिक परिस्थितीला आपण आहोत त्यापेक्षाही डिग्रेड करणारं नाही, नाही का? त्यामुळे मित्रांनो लक्षात घ्या, अशा प्रकारे शेअर ट्रेडिंग वगैरे करायला जाणं जितकं तुम्हाला टाळता येईल तेवढं टाळा, कारण त्यामुळे तुमच्या आर्थिक परिस्थितीचं नुकसान होणार आहे. तुम्हाला लक्षात येत नाही त्या स्क्रीनच्या पल्ल्याड तुमच्या अगेन्स्ट कोण खेळवून घेतोय. आणि ट्रेडिंग हे नेहमीच विन लूज गेम असतो, विन विन गेम नसतो. त्यामुळे तुमच्या खिशातले पैसे तुम्ही स्वतःहून देऊन टाकता, अशा प्रकारचा व्यवहार तुम्ही करता आणि त्यामुळे तुम्हाला सांगता पण येत नाही. त्यामुळे जर फायदा झाला तर आपण सगळ्यांना सांगतो, पण नुकसान झालं तर गपचूप राहतो. पण जेव्हा जेव्हा आपण सांगतो ना फायदा झाल्यावरती, त्यावेळेला तो कोरोनासारखा हा आजार लोकांमध्ये अजून पसरत जातो, अजून पसरत जातो आणि अनेक लोक ट्रेडिंग करायला लागतात. आता ह्या अशा प्रकारे ट्रेडिंग करायला आलेले लोक जे अज्ञानात असतील त्यांच्या ह्या अज्ञानाचा देखील राजकीय टूल म्हणून फायदा करून घेणं हे राजकारणी लोकांचं तर कामच आहे मित्रांनो. पण ह्याकडे ज्ञानपूर्व पातळीने पाहून दीर्घ मुदतीच्या गुंतवणुका केल्यात तुमच्या निवृत्तीसाठी, तुमच्या मुलाच्या शिक्षणासाठी, तुमच्या इतर लाईफस्टाईल अपग्रेडेशनसाठी, पण ज्या कुठल्या 4 ते 5 वर्षांनंतरच्या, आणि ते देखील आर्थिक सल्लागाराच्या सल्ल्याने केल्या, तर हे टूल, हे शेअर बाजाराच्या गुंतवणुका तुम्हाला समृद्ध करण्याचं माध्यम आहे. मात्र जर आपण भावनेच्या पातळीवरती असंच दोलायमान आयुष्य जगत राहिलो ना, तर ह्याच्यासारखं बर्बाद करणारं दुसरं टूल तुम्हाला शोधूनही सापडणार नाही. जर व्हिडिओ आवडत असेल तर त्या प्रत्येक तुमच्या मित्र आणि नातलगाला पाठवा ज्याला तुम्हाला वाटतं की ह्या ज्ञानाची खरंच गरज आहे. आणि आवडत असेल तर चॅनल सबस्क्राईब करा आणि माझा आर्थिक सल्ला देखील तुम्हाला हवा असेल तर दिलेल्या नंबर्सवरती संपर्क करा. तुमची माझी वेळ ठरवून आपण नक्की चर्चा करू. नमस्कार मित्रांनो, भेटत राहू.
Sanvedan.